नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या चर्चेत असलेल्या विषयावर, मराठा आरक्षण. मुंबई उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आहे आणि त्या निर्णयामुळे संपूर्ण राज्याचे लक्ष वेधले आहे. आज मुंबई उच्च न्यायालयाने मराठा आरक्षणाविरोधात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सुनावणी घेण्यास नकार दिला आहे. न्यायालयाने स्पष्ट केले आहे की अशा प्रकारच्या प्रकरणात फक्त प्रत्यक्ष प्रभावित झालेल्या म्हणजेच पीडित व्यक्तीलाच याचिका दाखल करण्याचा अधिकार आहे. या याचिकाकर्त्याने स्वतःचा थेट संबंध किंवा नुकसान दाखवलेलं नव्हतं, त्यामुळे ही याचिका ग्राह्य धरता येणार नाही असं कोर्टानं सांगितलं. तसंच न्यायालयाने हेही नमूद केलं की सरकारने काढलेला अध्यादेश किंवा निर्णय आव्हान द्यायचा असेल तर ठोस पुरावे सादर करणे आवश्यक आहे. जनहित याचिका म्हणून कोणालाही अशा संवेदनशील विषयावर कोर्टात जाता येणार नाही. या निर्णयामुळे मराठा आरक्षणाचा पुढील कायदेशीर प्रवास आणखी गुंतागुंतीचा होणार आहे. सामाजिक आणि राजकीय स्तरावर याचे मोठे परिणाम दिसून येऊ शकतात. मित्रांनो, न्यायालयाचा हा निर्णय नक्कीच चर्चेचा विषय ठरणार आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही, उलट या निर्णयामुळे त्यात नवा वळण आलं आहे. या विषयावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडीओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.